नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये अठराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अठराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते. मित्रांनो, अठराशे स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे? साडेसहाशे ते सातशे बॅगच्या आसपास आपल्याला सिमेंट लागणार आहे. तीनशे ऐंशी रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. सातशे बॅगचे झाले दोन लाख सहासष्ट हजार रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे? अठराशे स्क्वेअर फूटसाठी पाच हजार पाचशे ते सहा हजार किलोच्या आसपास. आपण स्टीलचा रेट पंच्याहत्तर रुपये किलोचा स्टील रेट धरलेला आहे. पाच हजार पाचशे किलो जरी आपण स्टील धरलं लागणार आहे तरी पंच्याहत्तर रुपयाच्या रेटनुसार चार लाख बार चार लाख बारा हजार पाचशे रुपये आपल्याला स्टीलसाठी लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे? वाळू पस्तीस ते अडतीस ब्रासच्या आसपास लागणार आहे. आपण जरी अडतीस ब्रास धरली आणि सहा हजार रुपये आपण जरी वाळूचा रेट धरला तरी अडतीस ब्रासचे झाले दोन लाख अठ्ठावीस हजार रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी आपल्याला पंचवीस ब्रासच्या आसपास लागणार आहे. खडीचा आपण ब्रासचा रेट किती धरलेला आहे? पाच हजार पाचशे रुपये. पंचवीस ब्रासचे झाले एक लाख सदतीस हजार पाचशे रुपये. त्यानंतर आपल्याला वीट किती लागणार आहे? वीट टोटल आपल्याला छत्तीस हजार विटा लागणार आहेत. बाहेरील बांधकाम नऊ इंची, वातील बांधकाम चार इंची करण्यासाठी छत्तीस हजार विटा लागणार आहेत. सात रुपये आपण एका विटाची किंमत धरलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे, वाळूचा काय रेट चालू आहे, खडीचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. पण एक अंदाज येण्यासाठी तुम्हाला सात रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे. छत्तीस हजार विटांचे झाले दोन लाख बावन्न हजार रुपये. त्यानंतर आपल्याला सर्व रूममधील टाईल बसवण्यासाठी मित्रांनो सर्व लमसम अमाऊंट धरलेला आहे तुम्हाला लक्षात येण्यासाठी, म्हणजे अठराशे स्क्वेअर फूटसाठी सर्व रूममध्ये टाईल बसवण्यासाठी मटेरियलसाठी साठ हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर चार बाथरूम धरलेले आहेत आपण. अठराशे स्क्वेअर फूटमध्ये चार बाथरूम टॉयलेट धरलेले आहेत, त्याचे टाईल बसवण्यासाठी चाळीस हजार रुपये मटेरियलसाठी लागू शकतात. त्यानंतर ग्रेनाइट किचनसाठी, किचनवरती ग्रेनाइट बसवण्यासाठी ग्रेनाइटसाठी बारा हजार रुपये लागू शकतात. फक्त किचनवरती ग्रेनाइट बसवण्यासाठी बारा हजार रुपये लागू शकतात. त्यानंतर ग्रेनाइट जिना टप्पे, ग्रेनाइट जर तुम्हाला जिन्या टप्पेवरती बसवायचे असेल तर मित्रांनो बत्तीस हजार रुपये मटेरियलसाठी म्हणजे ग्रेनाइटच्या मटेरियलसाठी लागू शकतात जिने टप्पेवरती ग्रेनाइट बसवण्यासाठी. त्यानंतरनं किचन स्टाईल, एकच किचन धरलेलं आहे आपण अठराशे स्क्वेअर फूटमध्ये. जर तुमच्या अठराशे स्क्वेअर फूटमध्ये दोन किचन असेल तर हा खर्च डबल होऊ शकतो, पण आपण एक किचनची स्टाईल धरलेली आहे त्याचे आपण अडीच हजार रुपये धरलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतरनं पुट्टी पी ओ पीसाठी पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये लागू शकतात, त्याचे आपण पन्नास हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतरनं प्रायमर व पेंटसाठी ऐंशी ते नव्वद हजार रुपये लागू शकतात, त्याचे आपण नव्वद हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतरनं प्लंबिंग मटेरियलसाठी प्लंबिंग मटेरियलसाठी एक लाख पन्नास हजार ते एक लाख सत्तर हजार रुपयाच्या आसपास मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक लाख सत्तर हजार रुपये धरलेले आहेत मित्रांनो. त्यानंतरनं इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार रुपयाच्या आसपास इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक लाख तीस हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतरनं डोर विंडोच्या मटेरियलसाठी ऐंशी ते नव्वद हजार रुपयाच्या आसपास मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. तुमच्या अठराशे स्क्वेअर फूटमध्ये किती विंडो आहेत, किती डोर आहेत त्यावरती खर्च अवलंबून असतो, पण आपण एक ऐंशी ते नव्वद हजार रुपये धरलेले आहेत डोर विंडोसाठी, त्याचे आपण नव्वद हजार रुपये धरलेले आहेत. टोटल मित्रांनो या सर्वांची बेरीज केली, टोटल या सर्वांची जर बेरीज केली, टोटल या सर्वांची जर बेरीज केली तर मित्रांनो एकोणीस लाख बहात्तर हजार पाचशे म्हणजे काय मित्रांनो अठराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी फक्त मटेरियलसाठी वीस लाख रुपये लागू शकतात. पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे, त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अठराशे स्क्वेअर फूटसाठी मटेरियलसाठी वीस लाख रुपये खर्च येऊ शकतो. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. धन्यवाद.